तुम्ही गजानन महाराजांचे भक्त आहात, गजानन महाराजांना मानता, आपल्या आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांना मानता, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानता. मग आता मला सांगा, जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांचे आजोबा म्हणजे आपल्या जिजामातेचे वडील वारले त्यावेळेस सती जायची प्रथा होती. वडील वारले त्यावेळेस सती जायची प्रथा होती. जिजामातेनं काय केलं माहिती आहे? जिजामातेनं सांगितलं, आई म्हाळसा आई, त्यांच्या आई म्हाळसा आई, तू सती जायचं नाही, तू सती जायचं नाही, आपल्याला ही प्रथा मोडून टाकायची आहे, कारण याला कोणताच आधार नाही, कोणताच आधार नाही. आणि त्या आईनं आपल्या त्या मातेनं आपल्या आईला सती जाऊ दिलं नाही. त्याच्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांचे वडील वारले. वडील वारल्यानंतर वर्ष दोन वर्षांनी जेव्हा राज्याभिषेकाचा कार्यक्रम झाला, आता छत्रपती शिवाजी महाराजांच्या त्यांच्या जीवनामध्ये सगळ्यात महत्त्वाचा सण आणि सगळ्यात महत्त्वाचं काम जर कोणतं असेल तर तो त्यांचा राज्याभिषेक होता. आज आपण पाहतो की आपल्या महालक्ष्मीची पूजा आपण करत नाही, तिला दिवे आपण लावत नाही, अनेक धार्मिक कार्यक्रमामध्ये आपल्याला घेतलं जात नाही. अनेक ठिकाणी मला तर असं माहीत पडलं की त्या नवरदेवाच्या काही समाजामध्ये अशी प्रथा आहे की नवरदेव दूर असतो, ते दूर दुरून पाहायचं, त्याला जवळून जायचं नाही, त्या जवळ पण जायचं नाही. आज असं आहे, म्हणजे आजही आपण हे करतो. आणि त्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांनी मात्र जेव्हा आपला राज्याभिषेक सुरू होता तेव्हा राज्याभिषेकाच्या वेळेस आपली विधवा आई आपल्या बाजूला बसवलेली होती, आपल्या शेजारी सिंहासनाजवळ बसवलेली होती. मग आमच्या राजानं विधवा प्रथा पाळली नाही, आमच्या जिजामातेनं विधवा प्रथा पाळली नाही, आमच्या गजानन महाराजांनी पाळली नाही. गजानन महाराजांनी तर विधवा महिलेचं लग्न लावून दिलं, त्यांनी सुद्धा पाळली नाही. मग आम्ही सगळे आमचे आदर्श आहेत, सगळे आमचे देवदैवत आहे, यांनी जर पाळलं नाही, त्यांनी जर ती प्रथा पाळली नाही, तर मी का पाळायची, कशासाठी पाळायची?